Welcome to my blog Mister Raj Next Generation Tech channel. सर्व मित्रमंडळींचे हार्दिक स्वागत आहे. आजचा मोसम खूप छान असं आहे. <clears throat> रोडावर खूप मोठ्या गाड्या चालत असतात. रोड भयंकर रोड आहे आमचा. बघा किती भयंकर रोड आहे, बघू शकता किती असा भयंकर रोड आहे. इथं काय लिहिलं आहे? कर्करोग होतो तंबाखू खाल्ल्याने. पॅकेटवर सिगरेट सिगरेटवर पण लिहिलं आहे कर्करोग होतो, तरी पण लोक खातात ना. कोणतीही वस्तू शरीराला अपायकारक आहे, त्यावर लिहिलेलं असतं, तरी पण आपण ते कन्झ्युम करत असतो. म्हणजे आपण जाणत असताना हे आपल्या असं शरीरासाठी हानिकारक आहे, तरीसुद्धा आपण ते शरीरामध्ये कन्झ्युम करत असतो मित्रांनो. असं का बरं करत असतो आपण? त्याच्या मागचं कारण कोणी सांगू शकेल? सांगा मग कमेंटमध्ये. ते बघा आमचं हे बाजूला नाला आहे, साईडला हे क्रोकोडाईल लाईनचं आहे. खूप सारे गोडाऊन लाईन, इथं खूप सारे गोडाऊन आहेत. सी ए I R Surya असे खूप सारे गोडाऊन आहेत. एक कुछ तो हुआ है, कुछ हो गया है, दो चार दिन, दो चार दिन नहीं अभीच हुआ है. This is accident. बघा किती खतरनाक ॲक्सिडेंट झालेला आहे रोडावर. गाडीचा भयानक गाडी झालेला ॲक्सिडेंट, अपघातग्रस्त झालेली गाडी आणि हा रोडावर बघा मित्रांनो, हे बघा अपघातग्रस्त झालेली गाडी डी एल दिल्ली. खतरनाक फुटलेली आहे गाडी बघा ना. हे भगवान, ड्रायव्हर लागला तर नाही काय माहिती, खतरनाकच फुटलेली आहे. केव्हा झालेला ॲक्सिडेंट? हे भगवान, मी जाऊ कसं आहे तुम्हाला? माल ट्रान्सफर करणं चालू आहे. अपघातग्रस्त झालेली गाडी.
अपघात झालेला आहे गाडीला, अपघात झालेला आहे गाडीला. ड्रायव्हर सीट बघा ना किती लागला असेल त्याला. पूर्णपणे फुटलेली गाडी. दुसऱ्या गाडीला माल ट्रान्सफर करतायत. माल काय माल आहे भरलेला, माल आहे भरलेला. लोकल गाडी वाटते आपली. ते बाहेरून रेल गाडी तिथे फुटलेली आहे डी एल आणि थर्टी वनमध्ये ते पास करून माल सामान पुढे पाठवत आहेत. अरे खबर की गाडी आहे. केव्हा ठोकली गाडी? केव्हा ठोकली गाडी? केव्हा ठोकली आहे हे गाडी? केव्हा ठोकली? रात्री? दुसऱ्या गाडीने ठोकलं का? दुसऱ्या गाडीने ठोकलं. मी येतोच राहतो गोडाऊन, इथं गोडाऊनच राहतो. गाडी पलटली म्हणते बाबा ते पूर्णपणे. भयंकरच आहे ना, टर्निंग खतरनाक आहे. काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे. टर्निंग किती खतरनाक आहे, खूपच खतरनाक टर्निंग आहे. आवडलं तर लाईक करा मित्रांनो, शेअर करा. पुरी गाडी पलटी झालेली तिथे. सर्व करून माल ट्रान्सफर करतात तिथून. बघा खतरनाक अशी टर्निंग. हा कायचे पॅम्पर्स? गोडाऊन असेल पॅम्पर्सचा असेल तो.
कुठं ठोकलं, काय ठोकलं माहित नाही.
पलटी झाली म्हणते गाडी.
कुठं? इथं इथंच का?
इथंच पलटी झाली गाडी ते.
हो.
पण माल हे करून राहिले ते दिल्लीहून आली आहे.
राहिलं असेल, रात्रीच्या वेळेस झालं असेल.
हम्म हा
हं? रात्रीच्या वेळेस झालं असेल.
रात्रीच झाला म्हणते तो, सांगा पलटी झाली.
टर्निंगच खतरनाक आहे यार.
डंपरचं मागं फोडलं ते.
अगला ठोकलं तर तो बी काय झाला असेल, ज्याला ठोकलं असेल किंवा काही झालं असेल तर किती खतरनाक झाला असेल. असं गोष्ट आहे.